हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्षा आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे.
UK's World.
तर मग चला, आज आहे अनंत चतुर्दशी आणि आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेपाच वाजून गेलेले आहेत. तर मग आज मी बनवणार आहे काय,
मम्मा, थांब, मी बघून आलो किती वाजले.
हो तर आज मी काय बनवणार आहे ते सांगून जा.
modak.
हो तर मग चला, आज मी पहिल्यांदाच try करणार आहे ते म्हणजे उकडीचे मोदक. तर आता मी try करते तर कसे होतात, काय करते, कसे करते, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
ओय ओय, मी सांगतो, तू मोबाईल मध्ये बघून.
चला तर मग आता मी मगाशीच तयारी करायला घेतलेली, कारण की काय होईल, आज विसर्जनाचा दिवस आहे. तर आज सगळ्यांच्याच घरचे जे bappa असतात तर त्या स bappaचं आज विसर्जन होईल आणि मग संध्याकाळी खूप सगळा आवाज वगैरे येईल, ढोल वगैरे ते चालूच असतं, गाण्यांचा वगैरे आवाज येईल. तर मग मी लवकरच तयारी करायला घेतलेली, परंतु तेवढ्या त्यांचा मेसेज आला की पोलीस म्हणलं की लेटच होणार, तर त्यांना यायला लेट होणार आहे. मग माझा पुन्हा मूड गेला. मग म्हणलं ठीक आहे, आता श्रेयांशला तर नादून ठेवलेलं आणि मी बोलली पण होती, तर असं बो देवाचं काय बोललं की ते कंप्लीट करायचं असतं, तर मग त्याच्यामुळे तर म्हणलं चला बनवूयात आज आपण मस्त असे उकडीचे मोदक. तर ते मस्त होतात का कसे होतात ते झाल्यावरच समजेल, कारण की first try आहे.
ओय वरती.
तर चला मग मी तयारी काय केली आहे तर पहिले ते तुम्हाला दाखवते. तर तयारी काय नाही, जो ओला नारळ होता तर तो फोडून त्याचं असं हे करून ठेवलेलं आहे. तर हे मिक्सरमधूनच बारीक केलेलं आहे, किसलेलं नाही आहे, कारण की किसायला टाईम लागतो, त्याच्यामुळे मिक्सरमधून मी हे छान बारीक करून घेतलेलं आहे. तर मग चला आता पुढची जी प्रोसेस आहे ते पाहूयात. उकडीचे मोदक करतोय तर त्यासाठी तांदळाचं पीठ, तुम्ही जर का आपला लास्ट ब्लॉग पाहिला असेल तर मी ती पिठी आहे तर ती बाहेरूनच आणली, कारण की पहिल्यांदाच करते. तर घरच्या पिठीचं तुम्हाला सांगितलं कधी कधी चिरतात, तर पाहूयात ह्या पिठीचं चिरतंय का नाही ते. तर मग चला त्यासाठी सुरुवात करूयात आपले उकडीचे मोदक करायला. मग आपण जे उकडीचे मोदक आहे तर ते करायला सुरुवात करूयात आणि चांगल्या गोष्टीची सुरुवात करतोय तर bappaचंच नाव घेऊन करूयात, म्हणजे छान आपले मोदक बनतील. हो ना? बोला ganpati bappa मंगल मूर्ती उंदीर मामा की
Morya मोरया, एक जय, एक दोन तीन चार, ganpatiचा जय जयकार,
ganpatiचा जय जयकार. पुढे
ganpati bappa Morya,
पाच सहा सात आठ
ganpatiचा
थाट माट.
थाट माट.
चला मग आता मी इथं कढई गरम करायला ठेवली आहे. तर जे प्रमाण आहे तर ते सगळं प्रथम मी तुम्हाला सांगते. तर हा जो ग्लास आहे तर मी या ग्लासाने करणार आहे. तर किती होतील काय होतील ते मला पण माहिती नाही, परंतु करूयात. अकरा तरी झाले पाहिजे ना ॲटलिस्ट. तर मग चला आपण प्रोसेस पाहूया. चला मग आता मी हे जे दोन ग्लास आहे, तर मग मी हे जे दोन ग्लास आहेत ना तर तेवढं भरून पाणी घेते. थोडंसं कमी पडलं तर मी थोडंसं ॲड करते त्याच्यामध्ये. तर चला मी हा जो दुसरा ग्लास आहे तर तो पण ॲड केलेला आहे. आणि जेवढे ग्लास तुम्ही पाणी घ्याल तेवढ्याच मापाने तेवढंच हे आपण तांदूळ घेणार आहोत. ही जी तांदळाचं पीठ आहे तर ते घेणार आहे. तर हे मी रेडीमेडच आणलेलं आहे, त्याचं कारण तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये पाहायला भेटलंच असेल. तर चला पाणी गरम होईपर्यंत इथे हा जो दुसरा ग्लास आहे, सेम ग्लास आहे, तुम्ही पाहू शकता, श्रियांसाठी घेतलेली. तर मग चला या ग्लासमध्ये मी हे पिठी काढून घेते.
मला का और मम्मा
तर चला इथे आपलं पाणी जे आहे तर ते गरम होत आहे. तर त्याच वेळेस मी याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करणार, कारण की मिठाने टेस्ट छान येते आणि ज्या पदार्थाची गोडी असते तर ती वाढते छान.
छान का?
तर मग मी त्याच्यामध्ये एकदम नॉर्मल एक चिमूट बोलू शकता तुम्ही, तेवढं मीठ ॲड करणार. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडीशी जी एक चम्मच आहे तर ती तुम्ही पाहू शकता, एक चमचा मी याच्यामध्ये साखर ॲड करणार आहे. कारण की कधी कधी काय होतं, जे बाहेरचं हे होतं मोदकाचं तर त्याला अशी टेस्ट येत नाही किंवा तांदळाचीच टेस्ट येते, तर त्याच्यासाठी.
तर
आणि त्यानंतर मी ॲड करणार आहे तूप. तर जे एक चम्मच आहे तर तेच मी तूप ॲड करणार आहे, कारण की आपला जो modak आहे तो मस्त असा मऊ झाला पाहिजे, तर त्याच्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता मी जे एक चमचा आहे तर हे याच्यामध्ये तूप ॲड करत आहे. तर आता मी याला छान अशी उकळी येऊन देणार पाण्याला. तर गॅस फुल करते म्हणजे लवकर उकळी येईल.
A few moments later.
तुम्ही पाहू शकता हे मी छान असं मिक्स करून घेते आणि मस्त अशी उकळी येत आहे आपल्या या पाण्याला. आता छान उकळी आलेली आहे, तर तुम्ही पाहिलंच असेल. तर आता मी हा गॅस बंद करते आणि याच्यामध्ये हे जे पीठ आहे तर ते मी टाकून घेते.
मम्मा
ग्लास भरताना असा प्लेन भरायचा, असं वरती येऊन देतो ना आपण, तर तसं नाही करून द्यायचं, व्यवस्थित असा प्लेन भरायचा. तर चला मी हे व्यवस्थित असं त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता मी हे असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. पिठाचा पण मस्त असं सुगंध सुटलेला आहे. आणि आता मी याच्यावरती छान हे पाच मिनटं जे झाकण आहे तर ते ठेवून घेणार आहे. तर चला मग हे छान थंड होईपर्यंत आपण पुढची प्रोसेस बघूयात.
तर चला, तुम्ही पाहिलं असेल मी हे व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे आणि आता ही कढई साईडला ठेवते. व्यवस्थित असं त्याला थंड होऊन देऊयात आणि झाकण ठेवल्यानंतर ते जे पिठामध्ये पाणी आहे तर ते व्यवस्थित असं शोषून घेतं, मुरलं जातं आणि थंड पण होईल, मग आपल्याला पुढची प्रोसेस करायला पण इझी जाईल. तर चला, तांदळाचा मस्त असं सुगंध सुटलेला आहे. बहुतेक मोस्टली काय करतात, तांबे मोहर तांदूळच यूज करतात कारण की त्याचा स्मेल छान येतो त्याच्यामुळे. चला तर मग आता हे थंड होईपर्यंत आपण जे मोदकाचं सारण आहे तर ते करून घेऊयात. तर ते मी दरवेळेस जसं करते तसंच करणार आहे, साधं सिंपलचं. तर मग चला आपण पाहूयात. तर त्यासाठी मी तर दुसरी कढई आहे तर ती गरम करायला ठेवलेली आहे आणि पुन्हा मी याच्यामध्ये तूप ॲड करणार. हे तुपाचं काय झालंय, जे व्हाईट व्हाईट असतं ना तर ते खाली जाऊन बसतं. तर मग मी एक चम्मच, थोडंसं जास्त त्याला, ठीक आहे, दोन चम्मच तूप ॲड करून घेते, कारण की श्रियांशला तूप
आवडतं.
म्हणून. चला मग तूप छान गरम झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये जो आपण नारळाचा हे करून घेतलेला, किसून घेतलेला म्हणू किंवा मिक्सरमधून बारीक केलेला, तर तो ॲड करून घेते. तर चला हे पण आपण छान असं मिक्स करून घेऊयात, मस्त असं परतून घेऊयात. म्हणजे काय होतं, जी नारळाची टेस्ट असते तर ती अजून वाढते. तर मी जवळपास दीड नारळ आहेत ना तर ते छान मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. हे मस्त थोडंसं परतून देते, थोडासा गोल्डन ब्राऊन कलर झाला म्हणजे टेस्ट पण छान येते आणि ते दिसायला पण छान दिसते. जास्त फुल फ्लेम नाही करायची कारण की मग ते खालचा खालचा जो नारळाचा किस आहे तर तो जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे एकदम लो फ्लेमवरती छान असं परतून द्यायचं. हे येतं मला मोदकाचं सारण, कारण की जे आमच्याकडे तळणीचे modak असतात तर त्याच्यामध्ये पण हेच सारण मी यूज करते. तुम्ही आपले पहिले ब्लॉग पाहिले असतील त्याच्यामध्ये जे मी तळणीचे modak केलेले आहेत तर त्याच्यामध्ये पण मी हेच यूज करते. तर चला हे छान परतून घेते आणि मग पुढे याच्यामध्ये काय काय ॲड करते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. सो स्टे ट्यून गाईज. मी हा जो नारळाचा किस आहे तर तो व्यवस्थित असा लो फ्लेमवरती हलवत हलवत छान खरपूस भाजून घेतलेला आहे. मस्त त्याचा असा सुगंध येत आहे. तर आता मी साखरेचे करणार आहे. तुम्हाला जर साखर ना तुम्हाला जर का गूळ यूज करायचा असेल तर तुम्ही गूळ यूज करू शकता.
साखर.
तर चला अंदाजे चवीप्रमाणे जसं गोड लागेल तसं मी याच्यामध्ये साखर ॲड करते.
बस. साखर नाही मम्मा, साखर.
साखर चला मग आता मी ही साखर पण छान अशी मिक्स करून घेते, म्हणजे काय होतं याचा कलर छान चेंज होतो.
साखर. मम्मा, ते तर थोड ते नाही ह्याला.
चिपकलं.
तर तुम्ही पाहू शकता साखर टाकल्यावरती मी त्याला व्यवस्थित असं मिक्स करत आहे आणि त्याचा कलर पण छान चेंज होत आहे. तर मग चला, कोणता पण गोड पदार्थ करताना त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं तर त्याची गोडी अजून वाढते. तर त्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केले आणि ते छान असं परतून घेतल्यानंतर त्याचा कलर पण छान चेंज झाला आहे. काय तर आता त्याच्यामध्ये मी थोडंसं ॲड करणार आहे जी तुमची विलायची पावडर आहे तर ती तुम्ही या स्टेजला त्याच्यामध्ये थोडेफार तुम्हाला ड्रायफ्रुट्स ॲड करायचे असतील तर ते पण तुम्ही करू शकता. मी विलायची बारीक करताना त्याच्यामध्ये थोडीशी साखर ॲड करून मग ती व्यवस्थित अशी बारीक करून घेतलेली, कारण की थोडीशीच विलायची होती मग त्याच्यामुळे. अरे गोड करते मी तरी पण तुला कसं येतं. चला तर मग तुम्ही पाहू शकता मस्त असं हे जे आपलं सारण आहे तर ते रेडी आहे. तर आता मी गॅस बंद करून देते. तर चला मग आपलं तुम्हाला दाखवलं सारण छान असं रेडी झालेलं आहे. तर थोड्या वेळ त्याला थंड व्हायला ठेवूयात, म्हणजे काय होईल जे साखरेचा पाक जो रेडी झालेला आहे याच्यामध्ये तर तो छान मुरल याच्यामध्ये आणि अजून टेस्ट वाढेल त्याची. तर त्यासाठी आपण हे साईडला ठेवून देऊ आणि आता पाहूयात. ओपनच ठेवते कारण की ते थंड होण्यासाठी. तर आता याच्यावरचं आपण झाकण काढून पाहूयात. तर हे पीठ छान झालंय का, ते थंड झालंय का तर ते आपण चेक करून घेऊया.
मम्मा थंडच झालं.
झालं.
हात लावून तर बघ. हात लावून बघ की.
तर चला थोडंसं गरम आहे तर पाच मिनटं मी याला ओपनच ठेवते आणि तोपर्यंत थोडंसं साईडला आहे ना मी थोडंसं पाणी गरम करून घेणार आहे, कारण की हे मळायला थोडंसं गरम पाण्यामध्ये मळलं ना तर ते व्यवस्थित असं आपण जसं पीठ मळतो चपातीला वगैरे म्हणा किंवा कणिक जसं मळतो तर तसं त्याला बनवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याच्या व्यवस्थित अशा लाट्या लाटता येतील किंवा हाताने पण करू शकतो आपण. तर ते पुढे पाहूयात. तर ते आधी थोडंसं पाणी गरम करून घेते आणि मग आपण पुढची प्रोसेस पाहूया.
Few minutes later.
चला तर मग शेजारी आरती चालू होती गणपतीची, तर शेवटची आरती होती तर मग त्याच्यामुळे मी गेलेली. कसं होतं रोजच जाणं नाही होत कारण की टायमिंगनुसार आपलं काहीतरी काम चालू असतं तेव्हा आरती चालू होती, तर त्याच्यामुळे तर मग आज गेले मी, हे सगळं असंच ठेवून गेले, म्हणजे बाप्पाची शेवटची आरती आहे तर आता जातीलच bappa थोडा बाहेर ते पण. तर मग चला आपण पुढची प्रोसेस करूया. तर हे तर आता व्यवस्थित थंड झालं, मी तर पाणी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. आता हे जे सगळं पीठ आहे तर ते मी एका परातीमध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला ते व्यवस्थित असं मळता येईल. चांगलं सॉफ्ट करून घ्यायचं म्हणजे कसं आपले जे modak आहेत तर ते उलणार नाही. तर चला आपला हा जो ग्लास आहे तर यांनी काय करते, ज्या सगळ्या गाठी आहेत तर त्या सगळ्या फोडून घ्यायच्या.
तर एकदम व्यवस्थित झालेलं दिसतंय पीठ, त्याच्यामुळे या गाठी पण आहे ना पटापट फुटत आहेत. आणि याला व्यवस्थित असं मी मळून घेते. छान असं हाताने मळल्याशिवाय व्यवस्थित असं ते मिश्रण एकजीव होत नाही. तर चला मग आता आज ganpati bappa गेलेले आहेत आणि आता आपण पुढची प्रोसेस करूया, ती म्हणजे मोदकांची. तर चला पाणी थोडंसं आहे, थोडंसं कोमट आहे. तर चला साच्यामध्ये भरायला काय नाही बाबा, पहिले पॅक करून घ्यायचं आणि याच्यामध्ये असं पाण्याचा हात घेऊन घेऊन आहे ना हे सगळं व्यवस्थित भरायचं. पाण्याचा हात घेतला ना म्हणजे कसं ते हाताला चिपकून रिटर्न येत नाही आपलं. चला मी याच्यामध्ये व्यवस्थित असं भरून घेते. नाही भरलं तर अजून थोडंसं गरम पाणी करेल, कारण की आता बराच वेळ झाला, पण होतं आहे. गरमागरम भरलं ना जर का आपल्याला याच्यामध्ये भरायचं असेल तर मी एकदा एका काकींकडे गेलेले तेव्हा त्या करत होत्या, तर त्या खूप असं गरमागरम भरायच्या. तर त्या बोलल्या की गरमागरम भरलं ना मग ते व्यवस्थित होतं, नाही असं पटापट जातं. तर चला मग मी हे पूर्ण असं तुम्ही पाहू शकता आतमध्ये भरून घेतलेलं आहे. आता याच्या आतमध्ये आपण सारण भरूया आणि ते व्यवस्थित असं प्रेस करून घेऊयात, म्हणजे आतमध्ये पण गेलं पाहिजे. तर चला तुम्ही पाहू शकता मी पूर्ण असं सारण भरून घेतलेलं आहे. आणि आता पुन्हा याला आपण वरतून हे पीठ लावूया. पाहू शकता अशा प्रकारे मी केलेलं आहे. आता आपण पाहूयात की हा ओपन होतोय का नाही. हे खूप इम्पॉर्टंट आहे मला वाटतं याच्यामध्ये, तर ते व्यवस्थित ठेवावं लागेल. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला modak झालेला आहे. वाव, तर तुम्ही पाहू शकता first अटेम्प्टमध्ये माझा मस्त असा modak झालेला आहे. हा फक्त असं मला हाताने कळ्या पाडता आल्या ना तर हा परफेक्ट होऊन जाईल. वरतून थोडंसं असं करते, कारण की याचं कसं आहे आकाराप्रमाणेच येतं आणि आपला आकार थोडासा निमुळता असतो वरती. तर चला मग अशाच प्रकारे मी तुम्हाला अजून एक modak करून दाखवते आणि मग बाकीचे पटापट करून घेऊयात आणि मग नंतर त्याला आपण थोडेसे उकडून घेऊयात.
तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे झालेला आहे. क्यूट वाटतंय छोटू छोटू. तर चला मग असेच करून घेते थोडेसे आणि मग नंतर हाताने कळ्या पडतात का नाही आपण ते पण try करून पाहूयात. तर मग ते तुमच्यासोबत शेअर करेलच. पहिले हे थोडेसे करून घेते. So stay tuned guys.
A few moments later.
तर चला तर मग तुम्ही पाहू शकता मी इथे सगळे जे modak आहेत तर ते करून घेतले, राहिलेले अकरा modak केलेले आहेत. आणि इथं मी आपल्याला फक्त modak एवढंच करून नाही तर पुढे स्टीम पण करायचे असतात, तर त्यासाठी मी इथे जे पातेलं आहे याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतले आणि ते छान उकळून घेतले. आता मी काय करणार, माझ्याकडं ही जी चाळणी आहे तर या चाळणीचा वापर करून मी स्टीम करून घेणार आहे. तर चला त्याच्यासाठी केळीचं पान नाही आहे तर मग आपल्या घरात जर सुती कपडा असेल तर तो तुम्ही यूज करू शकता modak स्टीम करण्यासाठी. तर चला मग मी हे छान याच्यावरती ठेवून घेते आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपले सगळे modak झालेले आहेत. तर हे छान याच्यावरती ठेवून घेते. सुती कपडा यूज करू शकता, हा माझा धपाटे वगैरे थापायला वगैरे लागतो ना तर तसा आहे. तर चला मी वरतून झाकण ठेवलेलं आहे आणि हे मी दहा मिनिटं छान असे स्टीम करून घेते आणि मग आपण पाहूया दहा मिनिटानंतर modak कसे होतात, काय होते आतमध्ये ते. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपले इथं modak आहेत तर ते छान स्टीम होत आहेत. तर मी हे अंदाजे दहा मिनिट ठेवलेले आहेत, तर मला तर दिसत आहेत छान. तुम्हाला कसे वाटत आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर मग आपण या मस्त अशा मोदकचा आस्वाद घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता असं छान असं मी modak कट केलेला आणि आतमध्ये सारण पाहू शकता किती भरले. वरतून असं मस्त साजूक तूप जाणार. आणि आता आपण फायनली याला टेस्ट करणार. मस्त लागतंय आणि वरचं पण आहे ना छान पकलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ आणि साखर टाकल्यामुळे त्याला पण छान गोडी येत आहे. असं नुसतं तांदळाचं पीठ पीठ खाल्ल्यासारखं नाही लागत, भाकरी कशी लागतात तसं नाही लागत. वरती पण छान टेस्ट आलेली आहे.
चला मस्त जमले. करायला एवढा वेळ लागतो, खायला तर मी हे दोन मिनिटातच सगळे संपवते. आणि वरतून तुपाची धार टाकली ना, मस्त टेस्ट येते. चला आता मी मस्त याचा आस्वाद घेते. तुम्हाला कशी वाटली मोदकाची recipe ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि नसल try केलं तर नक्की try करा, मस्त लागतंय. तर चला तर मग या राहिलेल्या मोदकांचा मी मस्त आस्वाद घेते. आणि फायनली मला modak करायची इच्छा होती स्वतःहून, तर ती मी पूर्ण केलेली आहे, स्वतःचीच इच्छा, आणि ती पण छान जमलेली आहे. हाताने अजून जमले असते ना तर अजून मजा आली असती, परंतु ठीक आहे, first try आहे आणि हे दिसायला पण असे क्यूट दिसत आहेत. तर चला मग पटकन भाजी आणि भाकरी करून घेते. तर साठ वाजून गेलेले आहे, साडेआठ वाजत आलेत. तर चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे एंड करते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि हा माझा मोदकाचा first try ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. या modak खायला.